स्मारक नाहीये ही हिंदूची अस्मिता जय हे स्मारक चिंचवड च नाहीये पिंपरी नाहीये पुणे जिल्ह्याच नाहीये जो जो हिंदू कुळात जन्माला आला त्यात बौद्ध आले जैन आले शिख आले जे जे हिंदुस्थानात हिंदू म्हणून जन्माला आले मी आता yeah! आपल्या सर्वांच्या समोर शुभेच्छा व्यक्त करण्यासाठी वारकरी संप्रदायाचं घोषण हरे भक्तपणाय शब्द प्रभू संग्राम बापू भंडारे वारकरी संप्रदायाचा या ऐतिहासिक मानवंदनेचं ना निमंत्रण मलाय ना निमंत्रण तुम्हालाय ना निमंत्रण पावसालाय पण माझा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांवर जो जो जीवापेक्षा जास्त प्रेम करतो तो, तो सुद्धा नंबर लागलाय आज निसर्गाला सुद्धा आपण दाखवून दिलं पावसा तू बरसत राह आम्ही शंभू प्रेम व्यक्त करत हो। राहू छत्रपती संभाजी महाराज हे स्मारक नाहीये ही हिंदूंची अस्मिता आहे हा महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे हे धग धक्ता अग्निकुंद एक सांगू तीनशे वर्षापूर्वी परकीय आक्रमणकर्त्यांनी आमचा जीव धर्मवीर छत्रपती संभाजी राजा आमच्या हिरावून घेण्याचा प्रयत्न केला हिंदू धर्मात जन्माला आलेलं आलेला विधानसभेचा हिंदुत्ववादी आमदार महेश दादा लांडगे पाटील <laughs> तीनशे वर्षापूर्वी परकीय आक्रमणकर्त्यांनी आमचा शंभू राजा हिरावून घेतला होता ना तीनशे वर्षापूर्वी हिरावून घेतलेला राजा भोसरी विधानसभेचे हिंदुत्ववादी आमदार महेश दादा लांडगे पाटील यांनी परत आम्हाला दिलं yeah! अरे कबरीतला औरंगेबाड धर्मवीर yeah! छत्रपती संभाजी महाराज की yeah! पैलवान दादा लांडगे पाटील सगळ्यांच्या वतीनं सांगतो आय लव यू आय लव यू पैलवान महेश दादा आगे <laughs> दादा हे स्मारक भोसरी विधानसभेच नाहीये पिंपरी चिंचवडचं नाहीये पुणे जिल्ह्याचं नाहीये जो जो हिंदू नाही जन्माला आला त्यात पौत आले जैन आले शीख आले जे जे हिंदुस्थानात सगळ्यांचं सगळ्यांनी एकदा घोषणा द्यायची आहे दादा हे बघा मला इथपर्यंत यायला एक तास लागला मी खरं सांगतो व्यक्तिगत कोणालाच निमंत्रण नाही दादांच्या वतीनं माफी मागतो खाली अनेक सेलिब्रिटी उभे मोठे मोठे नेते मंडळी उभे पण कस तरी मी इथपर्यंत पोहोचलो पण खाली जे उभे ज्यांना स्टेजवर येता आलं नाही हे दादाचं सहकारी म्हणून मी तुमच्या सगळ्यांची माफी मागतो पण ना आज आपण महेश दादासाठी तर जमलोयच पण आपल्या छत्रपती संभाजी महाराजांसाठी जमलोय पुढच्या काळात फार मोठा कार्यक्रम देशातले सर्वोच्च व्यक्तिमत्व या स्मारकाच्या उद <laughs> उद्घाटनाला येणार आहेत केव्हा सुद्धा अशाच मोठ्या संख्येनं उपस्थित राहायचंय सगळ्यांच्या वतीनं दादांचा आत्मविश्वास बळकट करायचा आहे आज दादाला आपण दाखवून दिलं दादा तुम्ही आमच्यासाठी स्मारक उभं केलं ना आम्ही तुमच्यासाठी पावसात उभं राहू पण तुमच्यासाठी प्रसंगी मरू पण आणि एखाद्याला ठोकू पण सगळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज सगळ्यांची इच्छा आहे परत एकदा दादासाठी पर छत्रपती शिवाजी महाराज की संभाजी महाराज की श्रीराम महाराज मातो की y